हाय, नमस्कार. Dinu Mohite सोबतच्या या पावसाळी वातावरणात तुमचं सहर्ष स्वागत. हा बघ किती पाऊस आहे तो, खूप पाऊस आहे, खूप. बापा, वीज चमकले. हा बघ आवाज येतोय, खूप आवाज येतोय. खूप जोरात पाऊस आलाय, खूप जोरदार पाऊस आलाय. ए बापरे, खूप जोरात पाऊस आलाय आता. आता जस्ट मी टिटवाळ्याला पोचलो घरी. घरी पोचल्यानंतर आता मला दहा मिनिटं झाले असतील घरी पोचल्यानंतर, आणि दहा मिनिटांनंतर हा पाऊस पावसाला सुरुवात झाली. खूप मुसळधार असा पाऊस लागतोय टिटवाळ्यामध्ये. वातावरण खूप थंड झालंय आणि अगोदर याच्या जवळ पंधरा वीस मिनिटं अगोदर बघाल तर खूप ऊन होतं. सगळे गेले वाटतं, या लवकर कोणीतरी ऐकायला. <laughs> पंधरा वीस मिनिटं अगोदर खूप ऊन होतं इकडे आणि सडनली ढग आले आणि हा मुसळधार पाऊस चालू झाला. तर मी जस्ट घरात पोचलोय, लाईट पण गेले सगळे आणि हे सगळं पाऊस वातावरण पूर्ण चिल्ड करून टाकलंय, थंड करून टाकलंय पावसाने वातावरण. विजा चमकतात आहेत, ढग गडगडतात आहेत. वाव, असं भजी खाण्याचा मूड आलेला आहे आता, पण भजी बनवणारा घरात कोण नाही. खूप पाऊस आहे, खूप खूप पाऊस. पावसाला सुरुवात झालेली आहे. मी म्हटलं होतं, मी जवळजवळ पंधरा वीस दिवसापूर्वी हा एक व्हिडिओ टाकला होता मी की या वेळेला पावसाचे पाऊस लवकर आहे, पावसाचे संकेत लवकर आहेत, कारण ते पण त्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलं होतं. आणि पाऊस अपेक्षेप्रमाणे लवकर आलेला आहे. चालू झालाय पाऊस. खूप मस्त वाटतंय वातावरण, एकदम थंड आहे. माझ्या बाल्कनीतून तर एकदम नजारा ऑसम आहे एकदम. कारण पावसाचे आज पंधरा मे, बहुतेक पंध आज आज पंधरा मे आहे आणि पंधरा मेला पाऊस सुरुवात झाली. मी बोललो होतो की वीस पंचवीस वीस तारखे वीस ते बावीस तारखेपर्यंत अप्रॉक्स पावसाला सुरुवात होईल. पाच दिवस अगोदर माझ्या अंदाजाप्रमाणे पाच दिवस अगोदर पाऊस पावसाला सुरुवात झालेली आहे. पेरणी चालू पेरणी चालू करायला काहीच हरकत नाही आता लोकांनी.
खूप मस्त वाटतं यार. विजा तर खूप चमकतात आहेत हे बघा, आणि गडगडत आहे जोरात, ढग गडगडतात आहेत. पूर्ण गॅलरीमध्ये पाणी पाणी झालंय माझ्या. हे काय पूर्ण लाईट वगैरे सगळी गेलेली आहे. मस्त वाटतं, एकदम थंड वातावरण आहे. चला पटापट कमेंट करून सांगा तुमच्याकडे पाऊस लागतोय की नाही. हे बघा आमच्याकडे पाऊस लागतोय. आई शपथ, हे बाबा बघ पाऊस आला भरपूर. विजा चमकतात आहे, गाडा गडगडणार आहे जोरात. हे बघा पूर्ण आता हा तर पाऊस पूर्ण शहाड कल्याणचं काहीच दिसत नाही. शहाड कल्याण आणि तिकडे खडकपाडा त्या साईडला हा नाईन्टी फीट रोड आहे. आणि ते तिकडे वासुंद्री फुल आसनगाव पर्यंत पाऊस आहे. आसनगाव पर्यंत पाऊस आहे आजचा पाऊस हा. कारण हा पाऊस या एरियामध्ये पुढे भिवंडी आहे, ही बघा ही पुढे दिसते ती भिवंडी आहे. भिवंडी ऍक्च्युली तिकडचे वेअरहाऊस इकडे इकडून दिसतात आम्हाला माझ्या बाल्कनीतून इथून, पण आता ते काही दिसत नाहीत कारण तिकडे पण पाऊस लागतोय. हा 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 गडगडतंय, जोरात गडगडतंय, जोरात गडगडतंय, पाऊस जोरात लागलाय. तर हा पाऊस कल्याणपासून डोंबिवलीपासून पाऊस असणार आहे या, कारण पूर्ण सगळीकडे त्याने काळं काळं केलेले आहे, सगळे ढग सगळे व्यापून टाकलेले आहेत पूर्ण. हे बघा फुल आसनगाव पर्यंत हा पाऊस आहे आज. थोडासा कमी झालाय पाऊस, जरा अर्धा पाऊण तास पाऊस मस्त पडला. अर्धा अर्धा तास तर पाऊस मस्त पडला एकदम सरीवरती. बघा खाली पाणी पाणी वाहायला लागलंय, पाणी वाहते पाणी. नाही तर सहसा पाणी वाहत नाही नॉर्मल पाऊस पडला तर. थोडा हवेत गारवा झालाय, मस्त वाटतंय. हा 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 खूप छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय, थंड थंड वातावरण. हे बाल्कनीत खुर्चीवर उभा राहून मजा घेतोय पावसाची. मला पण आता बाहेर जायचं होतं, जस्ट आलो मी, जस्ट बाहेर जायचं होतं, पण आता पावसामुळे जायला नाही जम जमत आहे.
तिकडे दुर्गा माऊली त्या साईडला आहे. रस्त्यावर पूर्ण सुनसान आहे, कारण इकडे सगळी गजबजलेले ठिकाण हे असं सगळी पोरं खेळत असतात आणि सगळे वॉक करत असतात. तर आता सगळे पावसामुळे सगळे घरात गेलेले आहेत. वाव, गडगडणार आहे, जोरात गडगडणार आता. काय वीज चमकले. पुढे इकडे वीटभट्टी आहे, वीटभट्टी त्यांचे ते पूर्ण हाल झाले, पूर्ण विटा भिजलेत त्यांच्या. आणि त्या साईडला नदी आहे, जेव्हा नदी भरते त्या साईडला आ हा हा फुल पाणीच पाणी असते इकडे. पाऊस गेला आता. चला आपण पण थोडं आता काम करूया. साडेसहा झालेले आहेत संध्याकाळचे. हे बघा किती खूप पाऊस लागला. याच्यावर अंदाज, हे पाणी वाहतंय याच्यावर अंदाज कळेल आपल्याला की पाऊस किती लागलाय. हे बघा दिसतंय खाली हे पाणी सगळं सगळे घाण टाकतात लोक. हे पाणी लागलंय. पाऊस, हा मंगेश आता पाऊस सुरू आहे आता, खूप जवळजवळ दिव्यापास पाऊस सुरू आहे, खूप पाऊस चालू आहे. मंगेश मंगेश दादांनी आता हे केलंय, कमेंट केली पाऊस सुरू आहे का? हा, खूप पाऊस आहे टिटवाळ्याला. टिटवाळा ॲक्च्युली डोंबिवलीपासूनच पाऊस आहे, दिव्यापासून पार आसनगाव कसाळपर्यंत पाऊस आहे आता. हा पाऊस आता अर्धा तास तर फुल स्विंगमध्ये लागलेला पाऊस आहे आणि आता थोडीशी शांतता घेतली. म्हणजे हवेमध्ये जो अर्धा तास अगोदर जो हे होती आपली, आता वीज चमकली, खतरनाक वीज चमकली, गडगडेल जोरात. अर्धा तास अगोदर जो जी गरमी होती आणि जो उकाडा होता तो आता ह्या अर्ध्या म्हणजे पंचवीस तीस मिनिटाच्या पावसाने पूर्ण शांत केलं आहे सगळ्यांना, पूर्ण असं वातावरण थंड करून टाकलं आहे. ओके मंगेश दादा, ओके ओके. कधी येणार आहे? वीस तारखेला येणार आहे. संजय सावंत यांच्याकडून कळलं आहे मला की तुम्ही वीस तारखेला कॉलेजला येणार आहेत म्हणून. या लवकर, आम्ही तुमची वाट बघतोय. चला आता बाय सगळ्यांना. पाऊस आला म्हणून थोडं लाईव्ह आलो, बस एवढंच, बाकी काय नाही. थोडं मस्त वाटलं मला आणि ते तुम्हाला दाखवावं यासाठी लाईव्ह. नमस्कार, काळजी घ्या पावसातून. विजा चमकतात आहेत सगळीकडे, झाडाखाली शक्यतो उभं राहू नका पावसातून. स्वतःची काळजी घ्या, इतरां आपल्या कुटुंबाचीही काळजी घ्या. सगळ्यांना सांगा आपल्या मित्रपरिवाराला, जेव्हा पाऊस असेल तेव्हा झाडाखाली राहू नका उभे, एक एका होल्डिंग्स खाली उभे राहू नका, कारण घाटकोपरला होल्डिंग्स दुर्घटनेमध्ये जवळजवळ वीस लोकांचे प्राण गेलेले आहेत. त्यामुळे आता असा पाऊस असेल, वादळ असेल, वारा असेल तर प्लीज झाडाखाली, नारळीखाली, झाडाखाली किंवा होल्डिंग्सखाली असे उभे राहू नका. झाडाखाली राहिला तर वीज पडण्याची शक्यता असते. प्लस होल्डिंग्स आता काय सांगू नाही शकत कुठे काय घडेल असं. काळजी घ्या तुम्ही सगळ्यांना. मी सांगतो माझ्या बाबतीत काय घडेल हे पण मला पण माहीत नाही आहे. बाय, नमस्कार.